हाय मंडळी, हे आहे फणस. मी या फणसाला आता चिरून घेतलेला आहे बारीक बारीक, कारण ही भाजी खूप सोपी आहे, काय जास्त तेवढी अवघड नाही करणाऱ्यांना. तुम्ही बघा, तुम्हाला येत नसेल तर. हे घेतलेलं आहे मी लसण वाटून, 10-15 पाकळ्या लसण घेतलेला आहे, 1-2 टमाटे चिरलेले आहेत. यामध्ये काय टाकायचं काय नाही सांगते मी. पहिले तेल टाकून घ्या, त्यामध्ये फणस खालीवरी करून घ्या थोडं वेळ. थोडं लालसर झालं की फणस काढून घ्या, त्यामध्येच लसण टाका. लसण टाकलं का लगेच लाल चटणी टाका. लाल टाका किंवा तुमच्याकडे भाजलेली असेल तर ते सुद्धा चालते. पण अजून त्याच्यामध्ये थोडं खोबरं कूट, थोडं शेंगदाण्याचं कूट, हे जास्त टाकू नका शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट, थोडं मसाला असला तर भाजलेला आपला, थोडा प्रिया मसाला असेल तर टाका थोडं. खूप टेस्ट भाजी आणि एवढी छान भाजी होत असते, तुम्ही खाऊन बघा. नमक चवीनुसार टाका. थोडं उतरते वेळेस थोडी कोथिंबीर टाकून उतरून ठेवा. एवढी छान लागते ना भाजी, तुम्ही एक वेळा बघा आणि सांगा. टाकत आहे मी तेल. हे 2-4 जिरे टाकलेले आहेत. त्यामध्ये पहिले लसण टाकून घ्या. सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला. लसण भाजला का लगेच फणस टाका तुम्ही, कारण फणसाला थोडं भाजू द्या. थोडं लालसर पडू द्या त्याला. 5 मिनटं मी भाजून घेतलेलं आहे. भाजून घ्यायचं म्हणजे कशासाठी, कारण हे चिखलासारखं नाही होत. थोडं वातड झालं का म्हणजे पाणी जरी तुम्ही टाकलं थोडं तर त्यामध्ये जास्त शिजणार नाही, म्हणून थोडं तळून घ्यायचं लालसर रानावर. नंतर मग असं साईडला करा. भाजलेलं आहे आता थोडं 5 मिनटं मी भाजून घेतली. त्यामध्ये थोडं तेल टाका. लगेच सेंटरमध्ये टमाटे टाकून घ्या तुम्ही, कारण टमाटे थोडे ग्रेव्ही व्हायला पाहिजे. बाहेर काढून घेतात पण कसं मागं कढई ठेवल्यामुळं मी थोडं बाहेर काढायची गरज नाही आहे. साईडला केलं तरी चालेल, पातेला असेल तर बाहेर काढावं लागतं. थोडं असं तेलामध्ये थोडे टमाटे ग्रेव्ही करून घेतले का नंतर मग तेल टाकायचं त्यामध्ये थोडं.
हे बघा, टमाटर थोडं ग्रेव्ही झालेली आहे. थोडं बारीक करून घ्या ह्याला. 2 मिनटं टाकून त्याला झाकून ठेवायचं, एकदम भारी होतं. आता यामध्ये मी मटेरियल टाकणार आहे. लक्ष देऊन बघा, कारण तुम्ही रोज बनवून खासाल अशी भाजी, एवढी भारी लागते. हे आहे भाजलेलं लाल तिखट, 1-1.5 चमच घेतलेला आहे मी, भरपूर तिखट असल्यामुळे. हे आहे खोबरं कूट आणि थोडा फूल आहे त्यामध्ये. हे शेंगदाण्याचं कूट आहे आणि त्याच्यामध्ये थोडा मसाला मिक्स आहे, तेल वगैरे. याला याचा मसाला एवढाच टाकायचा असतो, जास्त टाकण्याची गरज नाही. थोडं प्रिया मसाला टाक. हे आहे प्रिया मसाला, त्याच्यानं थोडं जास्त टेस्ट येत असतं. तुम्ही हे पण टाका, थोडं टाका, जास्त टाकायची गरज नाही. प्रिया मसाला मी आता काय थोडं बघून टाकेल, जास्त नाहीच आहे माझ्याकडे. आपल्याला जसं पाणी पाहिजे तसं थोडं पाणी टाकू शकता, कारण जास्तही झोप काही चांगली गोडी वाटत नाही. चवीनुसार नमक. तिला थोडं वेळ आता शिजवायला लागेल. आहे नमक. थोडं शिजायला लागतं, पाणी थोडं टाका. हे बघा, झालेली आहे भाजी मंडळी आपली. टेस्ट टेस्ट भाजी, कितीही खासाल तुम्ही अशी भाजी झालेली आहे का. खूप छान आहे. थोडी पतली केलेली आहे मी, कारण आमच्या मुलांना पतलीच आवडत असते. तुम्ही पण करा. माझ्या आईने मला सांगितलेली भाजी आहे. सांगितलेली म्हणजे काय, बघूनच केलेली आहे मी. पहिल्यापासून माझी आई बनवते भाजी, म्हणून मी हे बघून बघून शिकलेली आहे.